जय शिवराय मित्रांनो, बऱ्याच जणांच्या मनातून आणि बऱ्याच जणांच्या संभ्रमातून एक प्रश्न उद्भवतो आहे की पुढील काळाची कंडिशन आणि पश्चिम महाराष्ट्र दक्षिण महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे आम्हाला रिअलमध्ये सांगा की काय होणार आहे आणि खरे खरे सांगा काय असणार आहे. मागील व्हिडिओमध्ये किंवा मागच्या अंदाजामध्ये आपण धीर देण्याचा प्रयत्न केलाय की जेणेकरून ह्या भकास वातावरणामध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये नको ते प्रश्न किंवा नको त्या अनुसूचित गोष्टींचा विचार येऊ नये म्हणून. त्यामुळे दिलासा सांगितलाय, हलका ते मध्यम पाऊसही झालाय आणि काही ठिकाणी आभाळ एवढं प्रचंड आलंय, पण आवर्षण प्रणाली किंवा पर्जन्य छायेचा जो महाराष्ट्रातला हा अहिल्यादेवीनगर परिसर, दक्षिण महाराष्ट्राचा परिसर, यामुळे त्या गोष्टीला आपण आता धीर देणं किंवा आधार देणं हे सोडून दिलेलं आहे. ॲक्च्युअल तुमची कंडिशन काय आहे किंवा रिअलमध्ये काय घडू शकतं हे ऐकून घेण्याची तयारी ठेवा. छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडील भाग, अहिल्यादेवीनगर परिसर, त्यानंतर पुण्यापासून खालचा जो भाग आहे, त्याचबरोबर सांगली, कडाष्टी परिसर, बीड जिल्हा, प्रामुख्याने गेवराई पट्टा, अंबड पट्टा, पैठण पट्टा, छत्रपती संभाजीनगर पट्ट्यामध्ये जवळपास 11 जुलैपर्यंत वाऱ्याचा जोर आहे हा कायम राहणार आहे. कदाचित पुन्हा 1-2 दिवस तो लांबूही शकतो आणि परिस्थिती तुमच्या भागामध्ये पर्जन्य छायेची आहे. आधार द्यावा किंवा धीर द्यावा अशा मॅसेजनी मी तुम्हाला चुकी केली आहे, कारण की रिमझिम पाऊस पडला तर त्या पाण्यावरती सुद्धा, हलक्या शितोड्यावरती सुद्धा आपलं पीक 4 दिवस टिकतंय, जळत नाही, ही तुम्हाला ही माहिती आहे, पण ती चुकी मी केली आहे. आता विशेषतः अंदाजाकडे वळतो आहे की पश्चिम महाराष्ट्र म्हणजे अहिल्यादेवीनगर पासून ते सांगलीपर्यंतच्या भागापर्यंत तुरळक ठिकाणचा भाग वगळता 25 ते 30% असा भाग प्रत्येक तालुक्यामध्ये घेत असणारा पाऊस 6 ते 7 तारखेदरम्यान होणार आहे. पण याच्यामध्ये सर्वदूरची कंडिशन नाही, मग आपल्या पद्धतीने आता आपण नियोजन करू शकता. त्यानंतर नाशिक जिल्ह्याचा मालेगाव, चांदवड परिसर, यामध्ये काही ठिकाणी चांगली सुधारणा आहे, काही ठिकाणी बिकट परिस्थिती आहे. पण तुमच्याकडे गुजरात मार्गे एक MP कडून येणारी जी लो प्रेशरची जी काही टफ लाईन आहे ही सुरत मार्गे अरबी समुद्रामध्ये मिसळते. त्यामुळे मान्सूनच्या वाऱ्यासोबत, या भरभऱ्या वाहणाऱ्या वाऱ्यासोबत 6, 7 आणि 8 जुलैच्या कालखंडामध्ये एक पोषक परिस्थिती निर्माण होते आहे. ती पोषक परिस्थिती जी आहे जळगावच्या, धुळ्याच्या काही सोडलेल्या भागांना किंवा बऱ्याचशा भागांना एक मोठी लेअर असल्यामुळे सलग 3 दिवस ही लेअर राहिल्यामुळे रिमझिम, फुगारे किंवा चांगले सटकारे यामध्ये सातत्याने घडणार आहे. सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर हे झडीचं वातावरण आहे. यामध्ये काही ठिकाणी पाण्याच्या थेंबाची जाडी अल्ट्रा सिरस किंवा अप टू कोलंबसमुळे वाढू देखील शकते आहे. हीच परिस्थिती छत्रपती संभाजीनगरच्या जिल्ह्यांना कन्नड, सिल्लोड, वैजापूर भागांमध्ये सुधारणार आहे. ही तारीख 6 आणि 7 जुलै असेल. एखादा दिवस मागे किंवा एखादा दिवस पुढे सुद्धा होऊ शकतो, पण पुढे होण्याचे चान्सेस कमी आहेत. जळगाव जिल्ह्याला आज बऱ्याच ठिकाणी दमदार हजेरी लावली, पण सातत्याने या भागामध्ये पुढचे 3 ते 4 दिवस ही हजेरी कायम टिकून राहणार आहे. कारण की एमपीची जी लेअर आहे ही महाराष्ट्रामध्ये पडलेलं कडक ऊन आहे, यामध्ये गरमीची लेवल वाढणार आहे. आज या तारखेला 3 जुलैला वाटूर फाटा रांजणी पट्ट्यामध्ये, त्याचबरोबर मंठ्या पट्ट्यामध्ये जोरदार सटकारे अल्ट्रा सिरसच्या काळ्या कुट ढगामुळे सध्या आलेले आहेत. वाटूर फाटा किंवा मंठ्याचे जे काही शेतकरी 3 जुलैच्या या लाईव्हची अपडेट पाहत असेल 7 7:30ची, तर ह्या टायमिंगला त्यांना दिसत असतील. त्याचबरोबर अकोला अमरावतीमध्ये येत्या 24 तास म्हणण्यापेक्षा येत्या 3 दिवसामध्ये जवळपास बघायला गेलं तर 6 आणि 7 तारखे रविवारपर्यंत परिस्थिती सुधारणार आहे. भाग घेण्याची कव्हरिंग ही त्याची 3 दिवस कव्हरिंगला लागतील, पण एमपीच्या आणि जी काही वाऱ्यामध्ये गरमीमध्ये जी काही सुधारणा झालेली आहे ही ह्युमिडिटीची लेवल गुरुत्वीय शक्तीच्या द्वारे ढगांपर्यंत पोहोचण्यामध्ये मदत होते आहे. त्यामुळे ह्या गरमीच्या लेवलमुळे पाण्याचा जो थेंब आहे आणि वारे ह्या भागामध्ये थोडे कमजोर होताना दिसत आहे. त्यामुळे पूर्व विदर्भाचे वारे फक्त आता 5-6 दिवस राहिलेत, पण पश्चिम महाराष्ट्राचे वारे जे आहे ते 11 जुलैपर्यंत आहे. त्यामुळे 7 जुलैच्या आसपास हा खानदेश, विदर्भाचा आणि मराठवाड्याच्या परभणी, जालन्याचा भाग, त्याचबरोबर थोडा परळीचा पट्टा, नांदेड पट्टा, लातूरचा काही मोजका भाग, बीड जिल्ह्याचाही तुरळक भाग तो कव्हर करेल. दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राच्या अहिल्यादेवी नगर परिसर, तुळजापूर परिसर, भूम परांडा परिसर, त्याचबरोबर मांजरसुंबा केज परिसर, सांगलीच्या भागापर्यंत ही परिस्थिती काही भागांना सुधारित असेल, सर्वदूर हा पाऊस नाहीये. आता मुंबई कोकण किनारपट्टीमध्ये साताऱ्याच्या घाटमाथ्याच्या परिसरामध्ये पावसाने खूपच परेशान केलंय. तुमच्या भागांमध्ये घाटमाथा परिसर आहे, झाडे झुडे किंवा डोंगराची जी काही गुरुत्वीय शक्ती आहे ती ढगांच्या धारा खेचण्यामध्ये समर्थ ठरते आहे. त्यामुळे आपल्या भागात पावसाची कमतरता पुढील 7 ते 8 जुलैपर्यंत कायम टिकून आहे. जी काही नाशिकचा पश्चिमेकडील भाग आहे, सिन्नर पट्टा असेल, इगतपुरी पट्टा असेल, त्याचबरोबर जुन्नर पट्टा आहे, जुन्नरची पश्चिम साईड आहे, साताऱ्याची पश्चिम साईड आहे, जो काही कारखाना आहे काहीतरी चांदनीरा नावाचा कारखाना परिसर आहे या भागांमध्ये आणि कोल्हापूर परिसरापासून ती सांगलीच्या पश्चिमी भागामध्ये पावसाची परिस्थिती खूप जबरदस्त आहे. आणि या सातारा परिसरामध्ये पाऊस जो आहे पश्चिम साईडला, मी पूर्व साईडची आणि उत्तर दक्षिण साईडची भाषा करत नाहीये, जे ऍक्च्युअल आहे ते आज तुम्हाला मी मांडणारच आहे, भलेही तुम्हाला याच्यातून तुमचं नियोजन जे आहे ते तुम्हाला करता येईल. तर निलंगा पट्टा जो आहे, निलंगा पट्ट्यामध्ये ह्या 2-3 दिवसामध्ये फटकाऱ्याची परिस्थिती बरी असणार आहे.
जो कोणी शेतकरी खानदेशचा पाहत असेल, खानदेशच्या सर्व तालुक्यांना आणि विशेषतः सर्व भागांना या 3 दिवसामध्ये म्हणजे 7 जुलैच्या कंडिशनमध्ये चिंतामुक्त होणारी कंडिशन आहे. भलेही पेंडोणीपासून तर जोरदारपर्यंत ही सटकारे असतील, हे आपल्याला त्रासदायक ठरणार नाहीये. त्यानंतर बुलढाणा ही देखील परिस्थिती चांगली आहे. जालन्याची परिस्थिती 3 दिवसाची कव्हरिंग आहे. जवळपास याच्यामध्ये 10 ते 50 ते किंवा 100 गावांची सुटका ही पावसाच्या बाबतीत होऊ शकते. पण जांभवाडी परिसर आहे, त्यानंतर देऊळगावचा पट्टा आहे, खामगाव चिखली परिसर आहे, इथेही सुधारणा होणार आहे. आजपासून राज्यामध्ये गरमीची जी लेवल आहे त्या 2 दिवसामध्ये वाढणार आहे. त्यामुळे LP pressure जे बनणार आहे ते प्रामुख्याने खानदेश, मराठवाडा, त्यानंतर विदर्भाचा हा समावेश आहे. बीड जिल्हा, लातूरचा परिसर, त्यानंतर अहिल्यादेवीनगर परिसर, धाराशिव पट्टा, सांगलीचा पट्टा, सातारा पूर्व भाग, पुणे पूर्व भाग, इंदापूर वगैरे पट्टा, त्यानंतर नाशिकचा तुरळक भाग, जास्त काही नाशिकचा नाही, 10-20% भाग असेल. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांना थोडी चिंता आहे. 11 जुलैपर्यंत तुमचे वारे कंटिन्यू आहे आणि हे मला सांगायला चिंता वाटत होती म्हणून ह्या गोष्टी तुमच्यापासून लपवून ठेवल्या होत्या. एक दिलासा देण्याचं काम मी सातत्याने करत होतो, पण आपल्या निगेटिव्हिटी कमेंटमुळे ती गोष्ट खचून गेली आहे. आणि ही परिस्थिती मी आता चेहरा दाखवून नाहीये, ही परिस्थिती येत्या 2 ते दिवसामध्ये लाख सव्वा लाख रुपयाचा डिजिटल बोर्ड घेऊनच ही माहिती प्रकाशित करणार आहे. मॉडेल आणि मॉडेलनुसार ते चित्रीकरण आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचलंच पाहिजे. आपण फक्त ह्या 2 गोष्टीवरती अडकलोय, पाऊस येणार आहे का किंवा येणार नाही हे आम्हाला स्पष्ट सांगा. तर ह्या भागामध्ये आपल्या पर्जन्य छायेच्या भागात असलेल्या शेतकऱ्यांना विनंती आहे, तुमचा भाग एकतर डोंगराळ परिसराचा नाहीये. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट आहे, झाडांची संख्या आपण त्या झाडावरती कधीच अवलंबून नाहीये, निसर्गावरती कधीच नेऊन घातलं नाही. अंदाज चुकला तो मान्यही केलाय, पण ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करता येणार नाहीये. आता झाडांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं, हिंगोलीला आहे शंकर काळे सर, तुम्हाला 6 तारीख दिलेली आहे, 2 दिवसाच्या आसपास होऊन जाईल. पण झाडांची गोष्ट सांगायचं झालं, शेतकऱ्यांचे बांध जे आहेत ते फक्त आता 1 फुटाचे राहिलेत, त्यामध्ये 1 फुटाचं झाड लावणं शक्य नाही. ज्यांच्या शेतामध्ये झाडं असतील त्याच्या आजूबाजूने तुम्ही नांगरता, त्याच्या मुळ्या काढून घेता आणि असा अवकाळी वातावरण बनलं की ते पडल्या जाते ते झाड, त्यामुळे झाडं लावण्याची वेळ सुद्धा आता निघून गेले. ठीक आहे, शासकीय योजनेअंतर्गत झाडं लावली जातात रोडच्या कडेनं. 8 फुटाचा रस्ता असेल किंवा 10 फुटाचा रस्ता असेल, त्याचं 5 वर्षामध्ये प्रगतीमध्ये रूपांतर होते, स्मार्टमध्ये रूपांतर होते. परत ते झाडं लावलेले पंखे परत उकरले जात आहेत आणि पुन्हा ते झाडं पाडले जाते. मग झाडं लावांची वेळ आपली निघून गेलेली आहे. शेतकऱ्यांना एकही गुंठा झाडामुळे पडीत पडू देऊ वाटत नाहीये. अक्षरशः काय, ह्या बांधामुळे अक्षरशः भांडणं सुद्धा होत आहेत. ह्या गोष्टीमुळे झाडं लावण्याची वेळ माझ्या मते तर आता निघूनच गेलेली आहे. ठीक आहे, तर आता तुम्हाला सगळ्यांना अंदाज समजलाय. परत एकदा जाता जाता सांगण्याचा प्रयत्न करतोय, ज्यानं कोणी खतं टाकली असतील किंवा ज्याने कोणी म्हणजे कामं आपले तूट वगैरे लावले असतील आणि तो जिल्हा तो भाग मराठवाड्यामध्ये खानदेशच्या आणि विदर्भाच्या प्रामुख्याने भागात येत असेल तर त्यांना विनंती आहे की आपण कृत्रिम पावसाचा प्रयोग हा शेवटचा पर्याय आहे लातूर बीड या भागामध्ये. पण तसंही गरमीची लेवल तुमच्या भागामध्ये वाढत चाललेली आहे. तर ठीक आहे, आंतरवाली सराटी परिसरामध्ये रिमझिम ते हलका जो पाऊस आहे, कमेंट आली आपल्याला आता तिथनं की तुम्हाला 7 तारीख देण्याचा प्रयत्न करेल. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना कृत्रिम पावसाचा प्रयोगाची इच्छा असेल 500-600 रुपये खर्च येईल, याच्यासाठी काही मोठा खर्च नाहीये. 4-2 मिटरच्या गोण्या लागतायत आणि काही सेल्युलर आयोडोसाठी क्लाउड सीडिंगसाठी जे काही महत्वाचे घटक आहेत ते घटक सुद्धा आपल्याला घ्यावे लागतात. तर इथेच थांबतो मित्रांनो. पुन्हा एकदा जय शिवराय. जाता जाता फक्त एवढंच म्हणेन, ज्यांना अंदाज पटत असेल त्यांनी बघायचा आहे, ज्यांना पटत नाही त्यांनी स्पष्टपणे आपल्याला इथून निघून जायचं आहे. हे सोपं आहे. IMDचे अंदाज बघा, इतर तज्ज्ञांचे अंदाज बघा, रोखठोक भूमिका आणि स्पष्ट बोलण्याचं काम मी माझ्या लाईव्हच्या अंतर्गत करतो आहे. आता काही थोड्याफार कमेंट्स घ्यायचा विचार करतोय. देवीदास जायभाय सर, अहिल्यादेवीनगर शेवगाव पाऊस नाही. स्पष्ट म्हणणं आहे या भागामध्ये 11 जुलैपर्यंत लकीली पडला तर पडला, 6-7 तारखेला हा पाऊस होणार आहे, पण तोही सर्वदूर नाहीये. जय शिवराय. बीड गेवराई तालुक्यामध्ये रिमझिम पाऊस झालाय, चांगला पाऊस केव्हा होईल? तुम्ही मान्य केलंय याबद्दल तुमचे शतशः आभार. बीडमध्ये एकही थेंब नाही अशा कमेंट्स मला देखील आलेले आहेत. आकाश मुळे निलंगाकर, कडक ऊन पाहिजे निलंगा परिसर, म्हणजे यांना खूप पाऊस झालेला आहे. गणेश तांदळे सर, नक्की जातोय लाईव्हला, येत जाऊ नका. ठीक आहे, मी तुम्हाला तुमच्या घरी येऊन अंदाज देत नाही, स्पष्टपणे सांगतोय. अंदाजाची पार्श्वभूमी जी आहे ती आता डिजिटल बोर्डानुसार तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. तुमच्या चुकीच्या कमेंटचा मला अजिबात राग येत नाहीये. वैजापूरची कंडिशन निकम सर तुम्हाला एक फायनली 7 तारीख देण्याचा प्रयत्न करेल. ह्या 3 दिवसामध्ये 7 तारखेपर्यंत तुमच्या भागांमध्ये रिमझिम पाऊस होईल आणि तुमच्या भागामध्ये असे सुद्धा भाग आहेत तिथे पाऊस चांगल्या पद्धतीने बरसतोय. काही भागांना जाणून बुजून आभाळांची जी लेअर आहे ती सोडण्याचा प्रयत्न करतोय. हा भाग आवर्षणग्रस्त प्रणालीमध्ये येतोय. तांदळे सर तुमची रेकॉर्डिंग, तुमची कमेंट जी आहे ती रिपीट रिपीट येते. ठीक आहे, आणि जे काही रेकॉर्ड आहे माझा हा मागचा देखील चेक करा. एक अंदाज चुकला म्हणजे तोडकर हारला नाहीये, तो जिंकण्याची ताकद पुन्हा ठेवेल. नक्कीच गणेश तांदळे सर कमेंट तुमची समजली आहे. परत कुणाच्या काही कमेंट्स असतील तर बघा, कमेंट घेण्याचा विचार करतोय, मॉडेलवरतीच बसलेलो आहे. आणि हे जे काही मी तुम्हाला कॅम्प्युटरच्या थ्रू सांगतोय, प्रयत्न करतोय सांगण्याचा, हे परत एकदा मी डिजिटल बोर्डामध्ये 3 दिवसात आता डिजिटल बोर्ड येतोय. जवळपास या कालच्या 2 तारखेच्या फेल अंदाजानुसार एक 1.25 लाख रुपयाचा खर्च मी स्वतः केलेला आहे आणि हा देखील पुन्हा तुम्हाला त्यामार्फत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. वैद्य लक्ष्मण सर, आपल्या परभणीची कापडीची कंडिशन थोडीफार सुधारणार आहे, थोडीफार म्हणण्यापेक्षा पहिल्यापेक्षा बरी सुधारणार आहे. तुमच्या आजूबाजूच्या परिसरात देखील पाऊस बऱ्यापैकी झालेला आहे, पण तुमच्या भागासाठी 7 आणि 6 तारीख असेल. एकंदरीत तुमच्या भागामध्ये गरमीची लेवल आजपासून थोडी थोडी वाढायला देखील सुरुवात झालेली आहे. हे वारे तुमच्या भागामध्ये कमीत कमी 3 दिवसाच्या आसपास रेंजमध्ये कमी अधिक कमी प्रमाणात चालणार आहे आणि आपल्या भागातले वारे 9 तारखेच्या आसपास कमी होऊन जातील. त्यामुळे नंतर स्थानिक स्वरूपाचा पाऊस हा होत राहील.
आता ह्या वेळी जर मी खंड म्हटलो असतो तर कोणी म्हटलं असतं आमच्या भागात मग कसं काय पाऊस झाला. ही दोन्ही गोष्टीला फेस करावा लागतोय. सगळ्यांना कमेंट करण्याची मुभा आहे, कमेंट करून घ्या. परत मला प्राईम मेंबरशिप लाईव्हसाठी युट्यूबवरती देखील जायचं आहे. वर्धा जिल्हा, वर्धा जिल्ह्याची जी कंडिशन आहे ती पोषक आहे. सध्या वर्ध्याच्या कुठल्याही भागांमध्ये अशी वाईट कंडिशन नाहीये. तर वर्ध्यासाठी तुम्ही काय विचारताय हे मला पहिले स्पष्ट सांगा. वर्धा जिल्ह्यामध्ये आज काही ठिकाणी रिमझिम पाऊस उत्तरेकडील भागांना होईल, आज संध्याकाळची कंडिशन आहे. पण वर्ध्याची परिस्थिती जी आहे ती रविवार आणि शनिवार पोषक ठरणारी आहे. तुम्हाला मी 8 तारीख देण्याचा प्रयत्न करेल. 8 तारखेच्या आसपास तुमची कंडिशन सक्सेसफुल होईल. हिंगोलीची कंडिशन संपत प्रल्हाद मुंडे सर बऱ्याच ठिकाणी चांगल्या पद्धतीने आहे. बऱ्याच ठिकाणी रिमझिम का होईना पाऊस तुमच्या भागामध्ये बरसतो आहे आणि विशेषतः तुमच्या भागांना अडचण येणार नाही. गरमीची लेवल तुमच्याकडे देखील वाढते आहे. बसव कल्याण आणि बसव कल्याणचा पूर्वेकडील भाग जो आहे तो बऱ्यापैकी कमी मानला जातोय आणि बसव कल्याणची जी परिस्थिती आहे ती सध्या तरी पोषक नाहीये. तुरळक आठळक मटळक पावसाचे चान्सेस आहेत कर्नाटक बसव कल्याण परिसराचे. पण रविवारची तारीख परत एकदा पश्चिम महाराष्ट्राला भुरभुर का होईना, थोडाफार का होईना दिलासा हा देण्याची चान्सेस आहेत. नक्कीच प्रल्हाद गाडवे सर दमदार दिलासा तुम्हाला मिळाला आहे. नेवासा अंदाज फेल गेलाय म्हणून तुम्ही आताच लाईव्हला पाहायला आले, धन्यवाद. सुनील काळे सर, बुलढाणा जिल्हा शेवगाव पट्टा तुमचे किती भाग सुटले ते देखील सांगण्याचा प्रयत्न करा. निव्वळ पूर्ण शेवगाव जिल्हा ग्राह्य धरू नका. शेवगावमध्ये परिस्थिती 6-7 जुलैची आहे, सर्वदूर पाऊस तोही नाहीये. रामेश्वर पोखरकर आपला अंबड तालुका आजही हुकला आहे, आभाळ भरपूर घनसावंगी साईडकडे गेले. परिस्थिती आपली सुद्धा जवळपास 6 ते 7 तारखेदरम्यान सुधारणार आहे. सर्वदूर हा सगळे भाग घेणार नाही, मात्र थोडीफार भाग घेणार आहे. वाईट कमेंटकडे लक्ष देत नाही मी शंकर काळे सर, त्यांना स्पष्टपणे सांगतोय तुम्ही इथे लाईव्हला येत जाऊ नका. मी पहिला युट्यूबर आहे किंवा पहिला फेसबुकर आहे की लाईव्हसाठी थंबनेल चुकीचे टाकेल किंवा चुकीच्या गोष्टी बोलेल, पण इथे स्पष्ट मी इन्कार करतोय, माझ्या गोष्टीकडे येऊच नका आणि थोड्याच दिवसामध्ये हे सगळं बंदही होणार आहे. वडवणी तालुक्याची कंडिशन सर्वदूर पावसाची नाहीये. पुढील 3 दिवसामध्ये आठळक मटळक पाऊस होणार आहे, तर काही ठिकाणी सटकारे बिटकारे हे 7 आणि 8च्या जूनच्या परिस्थितीत असेल. देवीदास कोरके सर, बरांजा साबळेला येत्या 72 तासाच्याही आतमध्ये परत पाऊस होतोय. तुमच्या भागामध्ये वापसा मोड सुद्धा पाऊस होण्याचे प्रमाण जास्त आहे. जालना परिसर, जालना परिसराची कंडिशन उत्तर भागाची चांगली राहणार आहे यावेळेस. जालना, बदनापूर परिसर, भोकरदन, जाफराबाद परिसर, घनसावंगीचा तुरळक पट्टा, मंठा परिसर या 3 दिवसामध्ये बऱ्यापैकी राहील. ड्युटे सर, आजही मंठ्याच्या दक्षिण भागामध्ये पाऊस सटकारी स्वरूपामध्ये आताच्या क्षणाला जात असेल किंवा तो सुरू असेल तर तुमच्या भागाची परिस्थिती 7 तारखेच्या आसपास सुधारेल. ठीक आहे.
आणि हे 7 आणि 7ची कंडिशन मी का सांगतोय, कारण की गरमीची जी लेवल आहे उद्या 24 तासामध्ये प्रचंड वाढणार आहे. प्रचंड म्हणण्यापेक्षा आपण ज्या ठिकाणी जिथे वारे थांबले असतील घरामध्ये, पत्रामध्ये, तिथे गरमी चांगली जाणवू लागेल. त्यामुळे ही गरमी गुरुत्विक शक्तीच्या द्वारे ढगांपर्यंत पोहोचण्यासाठी समर्थ होते. पाऊस सांगितलाय, पाऊस 2 तारखेलाही आगमन झालंय, पण गरमीच्या लेवलमुळे ती कंडिशन कमी झालेली आहे. आभाळ नसतं आलं तर तुम्ही म्हटले असे एकही आभाळ दिसलं नाहीये, बरोबर आहे का? आता ते आभाळ म्हणता येत नाही आपल्या सगळ्यांना. जामखेड जिल्हा, अहमदनगर म्हणजे अहिल्यादेवीनगर परिसर, मानेसर अहिल्यादेवीनगर म्हणत चलत जा, तर अहिल्यादेवीनगर परिसरामधली जी कंडिशन आहे ती सध्या पर्जन्य छायेच्या रडारवरती आहे. त्यामुळे बुरबुरीचे जे चान्सेस तुम्हाला देईन मी, रविवारची जी तारीख आहे उदाहरणार्थ 6 आणि 7 ह्या तारखेपर्यंत हलका पाऊस होऊ शकतो, सर्वदूर कंडिशन नाहीये. नाशिक, मालेगाव जे काही भाग राहिले दादा, आपल्याला जवळपास मी रविवारचीच तारीख दिली, कारण की ही टफ लाईन 2 दिवसासाठी बनते, 6 आणि 7. तर जय शिवराय सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद.